सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आनंदी सार्थकला म्हणत असते की माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, पण मला माझ्या नशिबावर अजिबात विश्वास नाही आहे. मला माहिती आहे हे जे सगळं काही घडतंय ना ते माझ्यामुळे घडतंय आणि हे सगळं झालंय ते माझ्यामुळे. तेव्हा मग सार्थक म्हणतो की तुम्ही असं का बोलताय? तेव्हा आनंदी म्हणते की सर, हा सगळा अंशुमनमुळे घडलेला प्रकार आहे आणि आपलं लग्न होत होतं ते होता होता शेवटी अंशुमनच्या त्या मृत्यूमुळे आपल्या लग्नाच्या आनंदावर विरजण शेवटी पडलंच ना. पण या सगळ्यामध्ये बाहेर काय म्हणत असतील सगळे याचा विचार माझ्या डोक्यात येतोय. तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्ही असले विचार आणता कुठून हो डोक्यात, असलं अजिबात काही नाही आहे, तुम्हाला कोणी काही बोलणार नाही आहे. तेव्हा सार्थकला ती म्हणते की सर, कोणी काही बोलत नसलं तरीही मला कळतंय ना की त्यांना वाटतच असेल की हे लग्न झालं आणि हे सगळे प्रकार घडले. तेव्हा आनंदी म्हणते की लोक काय म्हणतील याची पर्वा मला नाही, पण तुम्ही या सगळ्या प्रकरणात अडकलात तर, तुम्हाला काही झालं तर मला याची चिंता वाटते. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी अजिबात घाबरू नका, मला काहीही होणार नाही आहे. तेव्हा आनंदी म्हणते की पण तो कसा मेला, कोणी मारलं त्याला, हा सगळा प्रश्न हा राहतोच ना की तो कसा मेला असेल. तेव्हा सार्थक म्हणतो की या सगळ्याचा विचार आपण नाही करायचा, कारण आपण जर काही केलेलंच नाही तर त्याचा विचार का करायचा. आणि तुमच्या डोक्यात हे सगळे विचार चाललेत ना ते काढून टाका, अजिबात कोणी तुम्हाला काही बोलणार नाही आहे किंवा तुमच्याबद्दल काही चुकीचा विचार कोणी करणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही शांत व्हा. तेव्हा सार्थकला ती विचारते की पण तो कसा मेला असेल. सार्थक म्हणतो की ते विचार पूर्णपणे तुमच्या डोक्यातून आता तुम्ही काढून टाका आणि हे प्रकरण मला माझ्या पद्धतीने हँडल करू द्या, काही होणार नाही मला, तुम्ही चिंता करू नका. असं म्हणून सार्थक आनंदीला धीर देण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आनंदीच्या डोक्यात मात्र चिंता असते. अण्णा आनंदीच्या सगळ्या गोष्टी घेऊन रडत असतात आणि म्हणतात की काय होणार आहे माझ्या आनंदीचं, कधी येणार आहेत तिच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस. हे ऐकत असताना मनोजला वाईट वाटतं, तो तिकडून निघून जातो. आणि त्यानंतर मालती समजावते की प्लीज तुम्ही असा चुकीचा विचार करू नका, काहीही होणार नाही आपल्या आनंदीला, आपली आनंदी ही या सगळ्यातून देखील बाहेर पडेल. आतापर्यंत ती प्रत्येक संकटातून बाहेर पडलीच ना, आताही ती बाहेर पडेलच आणि तिच्या आयुष्यात उद्या नक्कीच सुखाचे दिवस येतील. तेव्हा अण्णा म्हणतात की अजून कधीपर्यंत आपण वाट बघायची आहे की आज नाही तर उद्या सुखाचे दिवस येतील आपल्या उंजळीत, आणि किती दिवस आपण तिच्याबद्दलच असा चांगला विचार करायचा आहे. प्रत्येक दिवस हा दुःखाचाच आला आहे, काय होणार? आणि ते तिचं सुख बघत असताना आपण नक्की असू ना या जगात की नसू, असं म्हटल्यावरती मालतीला वाईट वाटतं आणि तिथे लीना धावत येऊन म्हणते की अण्णा प्लीज तुम्ही असा चुकीचा विचार करू नका, काही नाही होणार आहे आपल्या आनंदीला, सगळं व्यवस्थित होईल, तुम्ही शांत व्हा आणि असा विचार अजिबात डोक्यात आणू नका. तेव्हा अण्णा म्हणतात की नाही, आता हतबल व्हायला झालेला आहे, किती आणखी प्रश्न आणि किती संकटं, तेव्हा मग मालती म्हणते की तुम्ही शांत व्हा, काही होणार नाही आहे. आपली आई सप्तशृंगी ही आनंदीच्या पाठीशी उभी आहे. तिला प्रत्येक संकटातून सोडवलं आहे तिने, याही संकटातून ती नक्की सोडवेल आणि नक्की उद्या आनंदी ही सुखाने नांदेल त्या घरी, असं सगळं मालती ही अण्णांना बोलत असते. आणि त्याच वेळेला लीना देखील त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करते. आणि आपल्याला इथे पाहायला मिळतं की आनंदी सकाळचा नाश्ता बनवायला तयारी करत असते. तितक्यातच दूधवाला येतो म्हणून ती बाहेर येते आणि तिचा विचार मात्र दुसरेच डोक्यामध्ये सुरू असतात. तिथे दूधवाल्याच्या हातात ती टोप देते आणि तो टोप घेऊन ती निघून जाते. आनंदी आतमध्ये निघून जात असताना तिचं त्या दूधवाल्याकडे अजिबातच लक्ष नसतं. ती आतमध्ये जाते आणि तो दूधवाला असतो तो जोरात सायकलची रिंग वाजवायला सुरुवात करतो आणि तो दूधवाला म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून अंशुमन असतो. आता अंशुमनला समोर पाहिल्यावरती आनंदीला धक्का बसतो. आनंदी त्याला बघतच राहते. आता अंशुमन तिच्याकडे खोचक आणि रागाने नजरेने बघत असतो. तर हे पाहून आनंदीचा हातातला टोप हा खाली पडतो आणि आनंदी जोरात अंशुमन सार्थक सर असं ओरडायला लागते. तेव्हा अंशुमन तिकडून पळ काढतो आणि आनंदी मात्र खूपच घामाघूम झालेली असते, ती तिथेच रडायला लागते. तेव्हा आता सार्थक येऊन म्हणतो की काय झालंय आनंदी? तिथे आदर्श आणि घरातले बाकीचे सगळे धावत धावत येतात. आता आनंदीच्या हातून दुधाचं पातेलं खाली पडलेलं असतं आणि ती ओरडायला लागते की सार्थक सर तिकडे अंशुमन होता. तेव्हा सार्थक म्हणतो की हे कसं शक्य असेल आनंदी, आपण सगळ्यांनी त्याची डेड बॉडी पाहिली आहे ना, तो मेला होता आपल्याच लग्नात, मग तो कसा येईल? तेव्हा मग आता आनंदी म्हणते की नाही सर, खरंच सांगते मी, तो दूधवाल्याचा वेश घेऊन आला होता आणि त्याला पाहिलं मी. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, काहीतरी चुकीचं समजतंय, तुम्हाला भास होतोय. तेव्हा आता केदार म्हणायला लागतो की हो सार्थक, हे असं असूच शकतं हां, बहुतेक तो अंशुमन भूत बनून आला असेल, त्याची काही इच्छा अपूर्ण राहिली म्हणूनच तो भूत बनून इथे आला असेल आणि जाताना तो शेवटी बघितलं ना मेहंदीच्या कार्यक्रमात आनंदीला भेटून गेला होता म्हणून मला वाटतंय. तेव्हा केदारला सार्थक ओरडून म्हणतो की नाही केदार, हे असलं काहीही नसतं, तू शांत बस. तेव्हा मग आता लगेच पुढे आनंदी म्हणते की नाही सर, हा माझा भास नव्हता, मी खरंच त्याला पाहिलं होतं. तेव्हा अरविंद म्हणतो की आनंदी बाळा तू शांत हो, असं काही झालेलं नसेल. आणि आनंदी आता बाहेरच्या दिशेने पाहतच असते आणि सार्थक तिला म्हणतो की चला तुम्ही रूममध्ये चला, आराम करा, तुम्हाला भास झाला आहे. त्याच वेळेला तिथे सुधा उभी असते आणि वृंदा तिला म्हणते की हे काय चाललंय गं हिचं, हिला असं लग्न झालेलं असतानाही हिचा पहिला नवरा जोही मेलाय तो कसा दिसतोय. याचा अर्थ की आनंदी त्या अंशुमनमध्ये इतकी गुंतली आहे की तरीही तो मेल्यानंतरही तिला त्याचा चेहरा समोर दिसतोय. बरं ठीक आहे, जाऊ देत, शलाका हे सगळं साफ करून घे. तेव्हा शलाका म्हणते की मी, तेव्हा वृंदा म्हणते की हो मग आणखी कोण, घे साफ करून, असं म्हणून ती शलाकाला ते दुधातलं पडलेलं साफ करायला सांगते. आणि इथे अण्णांच्या घरी पोलीस आलेले असतात. पोलिसांना पाहिल्यावरती अण्णा म्हणतात की तुम्ही, तेव्हा मग ते म्हणतात की येऊ का आम्ही आतमध्ये? तेव्हा अण्णा म्हणतात की हो प्लीज या ना आणि घरातल्या सगळ्यांना बोलवा. तेव्हा अण्णा म्हणतात की तुम्ही बसा.
तेव्हा मानमोडे म्हणतात की नाही, आम्ही काही बसायला वगैरे आलेलो नाही आहे, आम्हाला चौकशी करायची आहे. याला सगळे ओळखता का? तेव्हा सगळेजण येतात आणि अंशुमनचा हातात काठी असलेला फोटो पोलीस सगळ्यांना दाखवतात. तेव्हा अण्णा म्हणतात की हो, हा माझ्या आनंदीचा म्हणजेच माझ्या मुलीचा पहिला नवरा आहे. आणि त्याच वेळेला मग आता बनमोडे म्हणतात की हा मेलेला आहे, याचा मर्डर झाला आहे. मग अण्णा म्हणतात की याच्याशी आमचा काय संबंध आहे, हा तर मेला आहे, मग आमचा इथे कशाला चौकशी? तेव्हा मग अण्णांना ते म्हणतात की जो मेलाय ना तो तुमचा जावई होता बरोबर, आणि त्याचे प्रत्येक वेळेला काहीतरी वाद झाले होते अशी माहिती पडली आहे. मनोज म्हणतो की पण त्याचा इथे आमच्याशी काय संबंध, आम्ही तिथे लग्नामध्ये गेलो होतो हे नक्की, पण आमच्या घरातलं माझ्या बहिणीचं लग्न होतं म्हणून मी तिथे गेलो होतो, बाकी आमचा काही संबंध नाही. तेव्हा मानमोडे म्हणतात की तुमचा संबंध नाही असं कसं मनोजराव, तुमच्याशीही त्यांचे कित्येक वेळा वाद झालेत अशी माहितीच आहे आमच्याकडे, म्हणूनच नीट आम्हाला काही ती माहिती द्या. अण्णाही मनोजला म्हणतात की उगीच वाद घालू नको, जे विचारत आहेत ते आपण सांगूया. तेव्हा मानमोडे म्हणतात की बरं हे काय आहे तुम्ही सांगा. तेव्हा मग मालती म्हणते की हे तर कुर्त्याचं बटन आहे. तेव्हा सार्थकचा फोटो दाखवला जातो. मानमोडे म्हणतो की बरोबर, हा फोटो हा सार्थक म्हणजे तुमच्याच जावयाचा आहे आणि त्याच्या कुर्त्याचंही सेम बटन असंच आहे, खरं खरं सांगा नाही तर तुम्हाला खोटं बोलण्याच्या आरोपाखाली मी आत टाकेन असं म्हटल्यावर मालती घाबरते. सार्थक आनंदीला रूममध्ये घेऊन येतो. आनंदी म्हणते की सर मी खरं सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा, तो खरंच अंशुमन होता. तेव्हा सार्थक आनंदीला म्हणतो की इथे तुम्ही शांत बसा प्लीज, हा विचार नका करू, डोक्यातून काढून टाका. तुम्हाला माहीत नाही आहे हे सगळे तुमचे भास आहेत, तुम्ही या सगळ्या प्रकरणामुळे खूप स्ट्रेस घेतलाय आणि या स्ट्रेसमुळेच तुम्हाला समोर अंशुमन दिसतोय, बाकी काही नाही. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सर, मी स्ट्रेस वगैरे काही घेतलेला नाही, मला खरंच तो समोर दिसला आणि मी तुम्हाला कसा विश्वास पटवून देऊ. सार्थक म्हणतो की मी मागे गेलो ना त्याच्या, पण नव्हता तो. आनंदी तुम्ही खूप जास्त विचार करताय या सगळ्याचा, नका इतका विचार करू, त्याची भीती तुमच्या मनावर खोलवर बसलेली आहे म्हणूनच तुम्ही हे सगळं करताय आणि तुमच्या मनात खूप दहशत निर्माण केली आहे त्याने म्हणून. तेव्हा आनंदी म्हणते की हो बरोबर आहे सर, त्याने खूप जास्त भीती निर्माण केली आहे माझ्या मनामध्ये आणि पहिल्यापासूनच मला खूप त्याने घाबरवून ठेवलं आहे, दहशत झाली आहे म्हणूनच माझ्या मनात हे सगळ्या गोष्टी चालू असतात. आणि सर कशाबशा गोष्टीतनं बाहेर पडते पण पुन्हा ते सगळं समोर येत आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की कळतंय मला, त्या माणसाने खूप त्रास दिलाय ना तुम्हाला. तेव्हा आनंदी म्हणते की सर माणूस नाही आहे तो, हैवान आहे हैवान, खरंच खूप चुकीचा वागलाय तो माझ्याशी. लग्न झालेल्या पहिल्या दिवसापासूनच त्याने खूप छळ मांडला होता माझा, म्हणूनच मला सगळ्याचा खूप त्रास होतो आणि ते आठवलं तरीही वैताग वाटतो. त्यानंतर मग आनंदीला सगळं आठवू लागतं. ती म्हणते की लग्न झाल्यानंतर आई अण्णांशी खोटं बोलून तो मला मुंबईला घेऊन आला आणि मुंबईला माझ्याबरोबर खूप चुकीचे प्रकार घडवले, घर गेलं हातून, सोन्याच्या वस्तू गेल्या, त्यानंतर मुलीही यायच्या घरी आणि सगळे चुकीचे प्रकार घरी चालायचे. या सगळ्यात मी खूप हरले होते सर, मला खूप त्रास होतो या सगळ्याचा आणि ह्याच्यात मला खूप गुरफटल्यासारखं झालं आहे सर. तेव्हा सार्थक म्हणतो की मला माहिती आहे तुम्ही त्या माणसामुळे खूप जास्त दुःख भोगलं ना आयुष्यात, कळतंय मला, तुमचा त्रास समजतोय मला, पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यामध्ये मी आहे सार्थक राजाध्यक्ष. आता काही घाबरण्याची गरज नाही, तुम्हाला मी कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही आणि सुख आणि सुखच तुमच्या आयुष्यात असावं याच्यासाठी मी आकाशपाताळ एक करीन. असं म्हटल्यावर आनंदी सार्थकला मिठी मारते आणि सार्थकही आनंदीला आता शांत करत असतो आणि ती रडत असते. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की मानमोडे म्हणत असतात की मला एक गोष्ट सांगा, तो अंशुमन कसा प्रकारचा माणूस होता, त्याची वृत्ती कशी? तेव्हा मग अण्णा म्हणतात की अतिशय नीच प्रकारचा माणूस होता तो. तेव्हा मानमोडे म्हणतात की मग तुम्ही कसं काय लग्न लावून दिलं तुमच्या मुलीशी त्याचं? तेव्हा अण्णांना आणि मालतीला वाईट वाटू लागतं. मालती म्हणते की अहो फसवलं ना आम्हाला. तेव्हा मानमोडे म्हणतात की बरेच प्रकार घडलेले असतात असे. तेव्हा अण्णा म्हणतात की मी काय नेमकं घडलेले ते तुम्हाला सांगतो आणि माझ्या मुलीशी त्याचं लग्न लावून दिलं, नंतर तो मुंबईला घेऊन गेला. आनंदी आणि अंशुमनचा संसार जेमतेम चार वर्ष चालला होता, पण त्या चार वर्षात आनंदीला जो काही त्रास झाला तो तिने आम्हाला अजिबात सांगितला नाही आणि आई यांना भावाला काय वाटेल याच्यामुळे ती गपचूप बसली. मग सार्थक आणि आनंदीचं लग्न कसं झालं हे विचारतात. तेव्हा तो म्हणतो की अंशुमनची रीतसर डिवोर्स झाला, नंतर आनंदी जॉब करायला लागली, तेव्हा ती सार्थक सरांकडे कामाला होती आणि त्यानंतर घडलेले सगळे प्रकार, आनंदीशी सार्थकने कशाप्रकारे लग्न केलं ते सगळं अण्णा आता मानमोडेंना सांगतात आणि मग सांगतात की आनंदीच्या आयुष्यात सुखाचे दिवस यावेत त्याच्या अगोदरच पुन्हा या दुसऱ्या लग्नामध्ये त्या अंशुमनचा हा प्रकार घडला, त्याने तिथेही त्रासच दिलाय शेवटी. तेव्हा मग आता मानमोडे म्हणतात की त्यांचा खून झालाय, मग आम्हाला त्याची तपासणीही करावी लागणारच आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर काही माहिती असेल तर आम्हाला त्वरित कळवायचं आहे, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि हो, आणखी एक, या खुनाच्या शेजारी आम्हाला हे बटन सापडलं आहे आणि म्हणूनच आम्हाला जरा शंका आली आहे आणि इथून पुढे जर तुम्हाला काही माहिती असेल किंवा मला चौकशी करायची असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशनला यावंच लागेल. तेव्हा मनोज हो सर असं म्हणतो आणि त्यानंतर मग तिथून मानमोडे निघून जातात आणि मालती रडायला लागते. ती म्हणते की देवा, हे सगळं काय घडतंय माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये. नंतर आता इथे सार्थकच्या घरी वृंदा ही शलाकाला म्हणत असते की काय त्या आनंदीचं, तिला अजूनही त्या अंशुमनचे भास होत आहेत. तेव्हा शलाका म्हणते की आई, खरंच अगं त्याचे भास होत आहेत की खरंच तो अंशुमन होता? तेव्हा वृंदा म्हणते की वेडी आहेस की काय तू, तो अंशुमन कसा असेल, तो तर मेलाय ना तिकडे त्यांच्याच लग्नात, तर तो कसा असेल?
तेव्हा मग आता शलाका म्हणते की नाही आई, प्रश्न असा आहे की नेमका तो कोण होता, त्याचा चेहरा चेहरा नीट दिसला नाही ना, कारण त्याचा चेहरा तर जळाला होता, म्हणूनच नेमका कोण आहे तर कळलं नाही. तेव्हा वृंदा म्हणते की अगं असं नाही, तो अंशुमनच होता, त्याने घातलेलं शर्टच होतं ते. अगं एकदा तो आपल्या घरी आला होता म्हणजे त्याने तसंच शर्ट घातलं होतं, नाही म्हणजे त्याच प्रकारचं होतं, म्हणून मला वाटलं की तो अंशुमनच असेल, कारण त्याच्यासारखेच कपडे घातले होते. तेव्हा मग आता केदार म्हणतो की नाही शलाका, तुझा संशय खरा असू शकतो, अंशुमन हा जिवंत असू शकतो, कारण आपण ज्या माणसाला अंशुमनकडे पाठवलं होतं तो माणूस पण तर गायब आहे, तोही आपल्याला कुठे दिसलेला नाही, याचा अर्थ काहीतरी चुकीचं असू शकतं इथे. तेव्हा शलाका म्हणते की हो ना, आपण जो माणूस पाठवला तोही परत काही आपल्याकडे आला नाही आणि आपल्याला दिसला देखील नाही, याचा अर्थ असं तर नसेल ना की अंशुमन जिवंत आहे. तेव्हा मग त्यावेळेस केदार म्हणू लागतो की हो तुझं बरोबर आहे शलाका, अंशुमन जिवंतही असू शकतं. मग आता वृंदा म्हणते की जर असं असेल तो अंशुमन जिवंत असेल तर हातावर हात देऊन राहू नका केदारराव. तेव्हा केदार वैतागतो आणि म्हणतो की काय हो तुमचं आपलं नेहमी हातावर हात देऊन राहू नका वगैरे, या लग्नामध्ये विघ्न यावं म्हणून किती झटपट केली मी बघितलं ना तुम्ही. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की हो तशीच आता झटपट करा आणि मग त्या अंशुमनला पटकन शोधून धरा आणि त्याचा वापर करून आपण खूप काही करू शकतो, आनंदीला घराबाहेर काढू शकतो असं ती म्हणते. शलाका इथे तिच्या म्हणण्याला तयार होते आणि सुधा रडत असताना सार्थक तिला म्हणतो की प्लीज शांत हो आई, रडू नको. तेव्हा सुधा म्हणते की अरे हे काय घडून बसलंय, मला वाटलं हे लग्न झाल्यानंतर आपल्या आनंदात आणखी भर पडेल, सुखच येईल घरात, पण हे सगळं होऊन बसलं लग्नाच्याच वेळेला काय गोंधळ झाला. तेव्हा वृंदा म्हणते की हो ना अगं खूप विचित्र घडला हा प्रकार, आणि बघ पेपरमध्येही काय येते, लोकही बाहेर म्हणतायत की राजाध्यक्षांचं लग्न म्हणजे अगदी पाहण्यासारखा सोहळा, पण या लग्नात काय विचित्र घडून ठेवलंय. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की काकू असं काही नाहीये, तू प्लीज काहीही बोलू नकोस. तेव्हा वृंदा म्हणते की मी माझ्या मनचं नाही सांगत आहे, बघ या पेपरमध्ये काय लिहिलंय ते. तेव्हा मग आता पेपरमध्ये लिहिलेलं असतं की राजाध्यक्ष कंपनीचे मालक आनंदी व सार्थक यांच्या लग्नामध्ये विघ्न आणि एक खून झाला आणि त्याचा हात हा दोघांपैकी एकाशी असू शकतो असं लिहिलंय. तेव्हा सुधा म्हणते की हे काय रे, बघ लोक काय म्हणतायत. तेव्हा सार्थक म्हणतो की आई तुला वाटतंय का आम्ही दोघांनी काही केलेलं असेल? तेव्हा ती म्हणते की नाही रे, माझा विश्वास आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की तू शांत हो, हे प्रकरण आपल्याला शांतपणे आणि समजूतदारपणे हाताळावं लागणार आहे. तितक्यातच तिथे मानमोडे येतात आणि म्हणतात की बरोबर आहे सार्थक, सगळ्यांना खाली बोलव. आता सार्थक सगळ्यांना खाली बोलवतो, सगळेजण खाली येतात. त्यानंतर मग आता मानमोडे हे सार्थकला म्हणतात की आम्हाला तुझ्या घरची झडती घ्यायची आहे. तेव्हा तो म्हणतो की झडती इथे काय मिळणार आहे सर तुम्हाला? तेव्हा तो म्हणतो की तू मला काही सांगू नकोस, मला जे काम करायचं ते मी करणार. आता पुढच्या भागामध्ये झडती झालेली असते आणि हवालदार येऊन सांगतो की साहेब या कुर्त्याचं बटन जे आहे त्या बटनाशी मॅच झालंय. तेव्हा मानमोडे सांगतात की हे बघा, जिथे अंशुमनचा खून झालाय ना तिथे हे बटन सापडलंय आणि हे कुर्त्याचं बटन हे अंशुमनच्या हातात होतं.
म्हणून ते सार्थकला अटक करतात. सार्थक म्हणतो की सर, आम्ही फक्त त्याला डांबून ठेवलं होतं, बाकी काही नाही. पण मात्र पोलीस ऐकत नाहीत. पोलीस सार्थकला पकडून घेऊन जात असतात. तेव्हा वृंदा म्हणते की बघितलं, सुधा अजून हळद फिटली नाही आणि हिने हिच्या नवऱ्याला खडी फोडायला पाठवून दिलं. तेव्हा मग असं म्हणून वृंदा निघून जाते. आनंदी रडतच उभी राहते. ती म्हणते की काही झालं तरीही सार्थक सरांना असं अडकू देणार नाही मी, मी माझ्या नवऱ्याला निर्दोष सिद्ध करणारच, असं ती म्हणते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.